नमस्कार मित्रांनो, आजचा टॉपिक आहे चढता उतरता क्रम. आता इथं तीन संख्या दिलेल्या आहेत, बरोबर? तर चढता उतरता चढता क्रम लिहिताना काय करायचं, म्हणजे छोट्यापासून सुरुवात करायची. आधी छोटी संख्या, मग ती संख्या मोठी मोठी होत जाणार अशी, ठीक आहे की नाही? आधी छोटी, मग मोठी आणि मग सर्वात शेवटी सर्वात मोठी. मग ते लहान मोठेपणा कसा ठरवणार आपण? आता या तीन संख्या त्याला त्यांनी दिलेल्या आहेत. इथं ही चार हजार, मग आधी ना इथं सर्व चार अंक आहेत ना, मग आपण हजार स्थान बघू. इथं चार हजार, इथं आठ हजार, इथं तीनच हजार आहे, बरोबर की नाही? याच्यावरून आपल्या लक्षात येईल सर्वात कमी हजार कोण आहे, तीन हजार. मग तो आधी लिहूया, तीन हजार नऊशे ऐंशी ही झाली सर्वात छोटी संख्या. त्याच्यानंतर मोठी, तीनापेक्षा मोठा चार, चार हजार पाचशे सदतीस आणि सर्वात मोठी आठ हजार, आठ हजार आठशे एकोणपन्नास. अच्छा सॉरी, असं लिहायचं आहे का? एक मिनिट, सॉरी सॉरी, ही संख्या आपण खाली लिहूया, चार हजार पाचशे सदतीस आणि सर्वात मोठी खाली लिहूया आठ हजार आठशे एकोणपन्नास. ठीक आहे, हा झाला चढता क्रम. आता आपण उतरता क्रम बघू. चढता क्रम जसा असेल त्याच्याच उलटा उतरता क्रम असतो. उतरता क्रमात आधी कोण येईल, सर्वात मोठी संख्या म्हणजे आठ हजार आठशे एकोणपन्नास, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान चार हजार पाचशे सदतीस आणि सर्वात लहान तीन हजार नऊशे ऐंशी. हा बघा, आता इथं ना ही पाच अंकी संख्या आहे, ही पण पाच आहे, ही पण पाच अंकी संख्या आहे, म्हणजे आपण दश हजार जे आहे ते स्थान चेक करू सगळ्यांचं. इथं बघा तीन दश हजार म्हणजे हे तीस हजार झाले, हे सहा दश हजार आणि इथं हे दोन दश हजार, मग सर्वात कमी कोण, दोन. मग हा झाला अठ्ठावीस हजार नऊशे एक्क्याण्णव सर्वात लहान संख्या. नंतर ही झाली तीन दश हजार आणि पुढं पाच आहे म्हणजे पस्तीस हजार सहाशे पंचेचाळीस आणि त्यात सर्वात मोठी मग पासष्ट हजार आठशे एकोणतीस. आता उतरता क्रम चेक करू. सर्वात मोठी आपण इथं काढलेली आहे पासष्ट हजार आठशे एकोणतीस, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान पस्तीस हजार सहाशे पंचेचाळीस आणि सर्वात लहान अठ्ठावीस हजार नऊशे एक्क्याण्णव. ठीक आहे.